स्वागत आहे. आपण आज येथे गुरुपौर्णिमेनिमित्त जमलेलो आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपले गुरुवर्य हरिभक्त परायण झी टॉकीज फेम नारायण महाराज खंदारे हे आपले गुरुवर्य आहेत. आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा करण्यासाठी बसलेलो आहोत. आपले गुरुवर्य नारायण महाराज खंदारे आपले मायबाप आहात, आपले गुरुवर्य आहात, आपले मायबाप आहात. आपण कैवल्य चक्रवर्ती ज्ञानोबा यांच्या दरबारामध्ये आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वरी वारकरी मुलामुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमध्ये शिकत आहोत. आपले गुरुवर्य आपल्यावर खूप प्रेम करतात, नितांत प्रेम करतात. आपले गुरुवर्य आपल्याला कोणत्या गोष्टीत कधी कमी पडू दिलं नाही, कोणत्या गोष्टीत कधी कुठलं काही नाही, कोणत्या गोष्टीत राग नाही, तसे आपले गुरुवर्य आहेत. त्यांना मी पुनश्च एकदा माझ्याकडून व आपल्या विद्यार्थ्यांकडून ज्ञानेश्वरी वारकरी मुलामुलींची शिक्षण संस्था या संस्थेकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. यानंतर आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरुवर्यांना ज्ञानेश्वरी वारकरी मुलामुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील विद्यार्थी परमेश्वर झाडे दोन शब्द मार्गदर्शन करेल.
इकडून घेतो का इकडून दे. बस बस थांब, आला पाहिजे थोडा बोल, म्हणजे एक मिनिटाच्या वर.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्ती आदिमाईचं वात्सल्य मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज माणसाच्या जन्माला आल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे सांगणारे धर्मवीर संभाजी महाराज यांना प्रथमतः मी धन्यवाद करतो. लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. आणि म्हणून माणसानं व्हायचं झालं तर परिसा समान व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं व्हावं. असं म्हणतो. परिसा समान असणारे आपले गुरुवर्य हरिभक्त पारायण नारायण महाराज खंदारे यांना धन्यवाद करतो व मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर गुरुपूजन सोहळ्याविषयी जर बोलायचं झालं तर एखाद्या तलावात पाणी नसेल तर तो तलाव काय कामाचा नसतो, फळ येणाऱ्या झाडाला जर फळ येत नसेल तर ते झाड काय कामाचं नसतं. त्याचप्रमाणे ज्याला नाही गुरु त्याचे जीवन काय कामाचे नसते. नीट ऐका, गाळाविना बेडूक राहू शकत नाही, पाण्याविना मासा राहू शकत नाही, फरफटल्याशिवाय साप पुढे जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे गुरुशिवाय मनुष्याचे जीवन घडू शकत नाही.
आपले पहिले गुरु आपले आई वडील असतात, ते आपल्याला चालायला शिकवतात, बोलायला शिकवतात. आपले दुसरे गुरु आपले शिक्षक असतात, ते आपल्याला ज्ञान देतात. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो, त्याप्रमाणे शिक्षक हे आपल्या आयुष्याला आकार देत असतात. आपला तिसरा मित्र आपला मित्र असतो, गुरु आपला मित्र असतो, पण चांगला मित्र एवढा नसतो, नाहीतर अर्धी क्वार्टर पास तो असा मित्र गुरु बनत नसतो. जो संकटाच्या वेळी सावलीसारखा उभा राहतो, चांगलं मार्गदर्शन करतो, असा मित्र गुरुच्या ठाई असतो. तुकाराम महाराज म्हणतात की जो जो तयाचा घेतला मी गुण, तो तो तया गुरु केला जाण. परवा परवा माझा एक मित्र एका साधू महाराजाकडे गेला आणि त्या साधू महाराजाला म्हणाला, महाराज करू काय, अभ्यास होत नाही. त्या महाराजांनी त्याची अभ्यासाची पद्धत बघितली आणि त्याला सांगितलं, मी पहाटे पहाटे नदीवर स्नानसंध्या करतो, त्यावेळेला ये, तुला यशाचा महामंत्र सांगतो. पहाटे पहाटे साधू महाराज नदीवर पोहोचले, तसा विद्यार्थी सुद्धा आला. तुम्ही मला यशाचा महामंत्र सांगणारा? अरे सांगतो ना म्हणले, पण जरा स्नान तरी करून घे नदीत. स्नान करण्यासाठी साधू महाराज आत शिरले, तसा विद्यार्थी सुद्धा आत शिरला. गुडघ्यापर्यंत पाणी लागलं, कमऱ्यापर्यंत पाणी लागलं, गळ्यापर्यंत पाणी लागलं. आणि जसं त्या विद्यार्थ्यानं डोकं पाण्यात बुडवलं, त्या साधू महाराजांनी त्याच्या डोक्यावरती सरळ हात ठेवला आणि त्याला सरळ पाण्यात दाबून ठेवलं. क्षणोक्षण निघून गेले. बाहेर पडण्यासाठी तो जीव घेण्या धडपड करू लागला, पण महाराजांनी दाबून धरला होता. क्षणोक्षण निघून गेले आणि अचानक महाराजांनी हात काढला, तसा उसळी मारल्यासारखं तो बाहेर पडला. महाराजांनी आपल्या बरोबर असं का केलं, हा प्रश्न त्या विद्यार्थ्यांना विचारायच्या आधी साधू महाराज म्हणाले, पाण्यात होतास, जगण्यासाठी जीव घेण्या धडपड चालली होती, त्यावेळी तुला सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली? तो विद्यार्थी म्हणला, हवेची, श्वासाची. मग साधू महाराज म्हणाले, जगण्यासाठी तुला जेवढ्या तीव्रतेनं हवेची गरज वाटली, मग जगताना तुला तेवढ्या तीव्रतेनं यशाची गरज वाटेल, तेव्हाच तुला यश मिळेल. आणि मला खात्री आहे, हा यशाचा मंत्र आपले गुरुवर्य नारायण महाराज खंदारे आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही आणि एक ना एक दिवस आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही अशी मी आशा करतो. आणि खात्री आहे मला की एक ना एक दिवस ते निश्चित आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत नेऊन ठेवतील. मित्रांनो, खूप वेळ झाले बोलतो, अजून बोलण्यासारखं बरंच काही, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनात राहतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
यानंतर
चालू ठेवा ते.
आपले
युवा कीर्तनकार.
युवा कीर्तनकार हरिभक्त परायण
ज्ञानेश्वरी. हा. संदीप महाराज साहेब.
ज्ञानेश्वरी वारकरी मुलामुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील युवा कीर्तनकार हरिभक्त परायण संदीप महाराज साबळे यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. टाळ्यांचा आवाज होऊन
देतो.
ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिन्तनुशरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरा धरुणबिंबफलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखात् अरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम मपुये इनके पदवंदन कीजै नासे विघ्न अनेक। आनंद कंद श्री कृष्णचंद्र भगवान की जय। जय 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 श्री राधे श्याम। असंख्येय दिव्य अनंत कल्याण गुणगण निलय निखिल हेय भक्तवांछा कल्पतरु नंदनंदन श्याम सुंदर यशोदा किशोर आनंद कंद भगवान श्रीकृष्णाला वंदन करून ज्या भूमीमध्ये राहतो अलंकापुरी निवासी चक्रवर्ती ज्ञानोबाराय महावैष्णव ज्ञानोबारायांना वंदन करून देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांना साष्टांग प्रणिपात करून नाथबाबा असतील, प्रेममूर्ती नामदेवराय असतील, या सर्व साधू संतांना प्रणिपात करून या ठिकाणी किम निमित्त कार्यक्रम आहे. सर्वांना ज्ञात अज्ञात सर्वांना माहिती आहे, तरी वक्त्याचं अध्ययन कर्तव्य असतं. परंपरेनुसार चालत आलेली वर्षानुवर्षे अनेक काळापासून चालू आलेले गुरुपूजन गुरुपौर्णिमा आणि आज आपल्याला या सोहळ्याचा भागीदार होण्याचं आपल्याला भाग्य प्राप्त झालेलं आहे. खरं तर माझ्या जीवनातील गुरुपूजन सोहळा मला वाटते 5 ते 6 असेल असं म्हणजे माहिती नाही, पण कदाचित जास्ती झाले असते. आणि माझं मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण की गुरुच्या सेवेमध्ये राहणं आणि गुरूंच्या आश्रयाखाली राहणं हे कोणालाही लाभत नाही. कारण की ज्ञानोबा सुद्धा म्हणतात, श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. जर गुरुची संगत लाभली, गुरुचा हात आपल्या पाठीवरती असला तर कुठल्याही गोष्टीची कमतरता आपल्याला भासत नाही.
नव्हे नव्हे. महाराजांनी आता सुंदर विवेचन मांडलंय. या ठिकाणी कुठेतरी बोलता बोलता महाराजांनी सांगितले की परिसाचं आणि लोखंडाचं उदाहरण सुंदर महाराजांनी सांगितले. पण मला असं वाटतंय, हे प्रत्येक जीवन, विद्यार्थ्याचं जीवन हे लोखंडागत असतं आणि गुरु हे परीस असतात. शेवटी लोखंडाला परिसाजवळ जावं लागतं, तेव्हा त्याचं सोनं तयार होतं. उलट परिस हा लोखंडाजवळ कधीच येत नसतो. म्हणून लोखंड रूपी परिसाने, लोखंड विद्यार्थी रूपी लोखंडाने परिसरूपी गुरुजीकडे गेलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं, आपल्या आत्मकल्याणाचं जे काही कार्य असेल ते आपण साधलं पाहिजे. आणि ते साधण्याचं जे आपल्याला मार्गदर्शन करतात ते आपले गुरुवर्य करत असतात. तसेच ज्याप्रमाणे जेवढा गुरुचा आशीर्वाद मला लाभलाय, तसेच आमच्या गुरुमाता त्यांचाही तेवढाच मौल्याचा वाटा आहे माझ्या जीवनामध्ये. खरं तर या ठिकाणी आपण आळंदीमध्ये राहत असताना एक आईचा आसरा काय असतो तर आमचे गुरुमाता आहे. कारण प्रत्येक मुलांना ही वडील हे कठोर काळजाचे वाटतात, गुरुजी तुम्हाला कठोर काळजाचे वाटतात, पण मायेचं पाखरू घेणारी ताईच असते आपल्याला. खरं तर ताईचे माझ्यावरती खूप उपकार आहेत. गुरुजीचे तेवढे उपकार आहेत तेवढे ताईचेच माझ्यावरती आहे. कारण की एकेकाळी माझ्याकडे पैसा सुद्धा नव्हता संस्थेमध्ये भरायला, आणि त्यावेळेस गुरुजीने मला सांभाळले. फक्त गुरुजी एवढे बोलले, जा बरं तुझं कल्याण होईल. गुरुजीसोबत फक्त एक निष्ठेने वागा फक्त, तेवढीच माझ्याकडून चुकी झाली. फक्त मी गुरुजीसोबत एक निष्ठेने वागलो नाही, नाहीतर आज खूप मोठा झाला असता. तेवढी माझ्या जीवनामध्ये पश्चातापाची गोष्ट आहे. एक निष्ठता काय असतं, जाता जाता तुम्हाला सांगून जाईल काय असतं तर. एका गुरुजीकडे 10 शिष्य होते. गुरुजींनी त्या विद्यार्थ्याची, त्या 10 शिष्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. सांगितलं, मुलांनो या दुरडीमध्ये पाणी घेऊन या. दुरडी कळते ना तुम्हाला सर्वांना? चपात्या ठेवण्याची दुरडी असते. या दुरडीमध्ये पाणी घेऊन या तुम्ही. आता 10 विद्यार्थी एका नदीवरती गेले पाणी आणण्याकरता. कारण दुरडीमध्ये पाणी कसं येईल? कारण प्रत्येक दुरडीला छिद्र असतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण आपण सर्व खेड्यातील मुलं आहेत. मुलांनी खाली टाकायचे वर काढायचे, खाली टाकायचे वर काढायचे, खाली टाकायचे. मुलं सकाळी 7 वाजल्यापासून गेले होते, तर 9 वाजले, 2 तास होऊन गेले, तरी दुरडीमध्ये पाणी येत नाही. बाकीचे मुलं म्हटले, आपले गुरुजी का भांग जास्ती पिले का आपल्या गुरुजीने, गांजा थोडा जास्ती लावला का आपल्या गुरुजीने?
चला म्हटले, दुरडीचं पाणी येऊ शकत नाही. त्यातले दोन विद्यार्थी निघून वापस आपल्या आश्रमावरती गेले. उरले किती बाकी आता? आठ विद्यार्थी राहिले. त्या आठ विद्यार्थ्यांनी परत कामाला लागले. दुरडी पाणी टेकवायची, वर काढायची, खाली टेकवायची, वर काढायची. असे दुपारचे 12 वाजले. तर 12 वाजल्याच्या नंतर त्याही विद्यार्थ्याला वाटलं, आता भुकेची वेळ झाली होती, भूक लागली मुलांना. त्या आपल्या पहिले जे आपले गुरुबंधू जे बोलले ते खरं बोलले गड्या म्हणले. गुरुने 100% जास्ती भांग केली म्हणले. त्यातले परत दोन विद्यार्थी, दोन शिष्य निघून गेले. आता उरले किती? सहा विद्यार्थी उरले. परत सहा विद्यार्थी कामाला लागले. कामाला लागल्यानंतर खाली खाली वर वर खाली करत राहिले, करत राहिले. आता 3 वाजत आले. त्यातले परत तीन विद्यार्थी गायब झाले. आता आपण बी राहू शकत नाही म्हणजे खूप वेळ झाले म्हटले. त्यातले तीन विद्यार्थी वापस गेले. राहिले किती आता? तीन विद्यार्थी राहिले. ते 3 वाजल्यापासून तीन विद्यार्थी परत कामाला लागले. आता कामाला लागल्याच्या नंतर पाणी पडवे तर वर काढे, पाणी पडते वर काढते. असे संध्याकाळचे 5 वाजले. 5 वाजल्याच्या नंतर त्यातले दोन विद्यार्थी म्हणले, गड्या, आपल्याला शक्य नाही म्हटले, आता खूप वेळ झाला, मला भूक लागली म्हटले. किती वेळ झाले म्हटले, दुरडीत पाणी येईल तरी कसं म्हटले, येऊ शकत नाही म्हटले. असं बोलून गुरुजींना नावं ठेवून, गुरुजींची निंदा करून त्यातले दोन विद्यार्थी निघून गेले. आता उरले किती? एक विद्यार्थी उरला होता. परत तो विद्यार्थी कामाला लागला, काम करत राहिला. सकाळी 7 वाजल्यापासून तो पाण्यात बुडतो, वर काढते, खाली वर करतोय आणि रात्रीचे 8 वाजले तर आणि 8 वाजता त्या दुरडीमध्ये पाणी आलं. कशामुळे आलं असं माहिती आहे? कारण की कुठलेही लाकडी वस्तू किंवा कुठलेही लाकूड पाण्यामध्ये टाकल्यानंतर 12 तासानंतर ते फुगते आणि जे काही मध्ये त्या भेगा होत्या त्या बारक्या भेगामध्ये त्या नदीत वाहणारा कचरा, गाळ, रेती पूर्ण आतमध्ये जाऊन बसलं. त्यामुळे ती जे बांबूची ती दुरडी होती पूर्णपणे पॅक झाली. पूर्णपणे पॅक झाल्याच्या नंतर त्या दुरडीमध्ये अखेर 8:30 वाजता, रात्रीच्या 8:30 वाजता त्या दुरडीमध्ये पाणी आलं आणि तो विद्यार्थी आनंदाने नाचायला लागला की आज माझ्या गुरुजीने जे काम सांगितलं ते माझ्याकडून पूर्ण काम झालेलं आहे. तो विद्यार्थी आनंदाने नाचायला लागला आणि त्या दुरडीमध्ये पाणी घेऊन तो विद्यार्थी आपल्या गुरुजीकडे निघाला, आश्रमाकडे निघाला. आणि आश्रमाकडे आल्याच्या नंतर गुरुजींना सांगितलं, गुरुजी, हे बघा, मी तुम्ही सांगितले कार्य मी संपूर्ण केलंय. तुम्ही सांगितलं काम मी तुमचं सांगितलं पूर्ण शब्द तुम्हाला पाळला. म्हणले, दाद्या, अरे, तुझ्यासोबत 10 तुझे गुरुबंधू होते, बाकीचे 9 गुरुबंधू कुठे आहेत? ते म्हटले, गुरुजी, त्यांनी नाव त्यांनी सांगितलंय, गुरुजी असे नाही, गुरुजी तशीच आहेत, गुरुजी आम्हाला काम सांगतात, काही पण काम सांगतात, गुरुजीचं काय खरं नाही म्हटले. ते बाकीचे विद्यार्थी निघून गेले, 9 विद्यार्थी. आणि तू कसं करायला? गुरुजी, तुम्ही सांगितलं होतं, तुमच्या शब्दावरती मला विश्वास होता आणि विश्वास विश्वास स्वामी सत्ता, कारण गुरुजी शब्दावरती त्यांनी विश्वास ठेवला होता आणि तो विश्वास त्याला कामी आला. म्हणजे का तू सांगितलेलं माझ्या शब्दात तू काम केलं म्हणून तू आज तुला यश प्राप्त झालं. यातून सांगायचा एकच मला की गुरुजीसोबत तू एक निश्चित राहिला, शेवटी त्याला यश प्राप्त झाले की नाही? गुरुजीसोबत तुम्ही जर एक निश्चित राहिला तर आपण यशाची कुठलीही अडचण असो, असाध्य ते साध्य करिता सायस, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य कुठलंही कार्य असो, तर सायस जर केलंय, गुरुच्या मार्गदर्शन जर केलंय, तर ते कार्य तुम्हाला असफल होऊ शकत नाही. कुठल्याही कार्यामध्ये फक्त तुम्ही आपल्या गुरुचं मार्गदर्शन हवे जीवनामध्ये. तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये काम करा, कुठल्याही कुठल्याही फील्डमध्ये जा, आपल्या गुरुची संगत जर असली तर कुठलंही कार्य असफल होऊ शकत नाही, नाही होऊ शकत, असं सिद्धच होऊ शकत नाही. प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये गुरुची साथ लागते. म्हणून आज या ठिकाणी गुरुजी सोबत बोलत असताना समोर काय बोलावं गुरुजी समोर मला शब्द सुचत नाही, कारण दिवसभर मी प्रवास करून आलोय आणि बाहेर किती जरी बोललं तरी वेगळं असतं, गुरुजी समोर बोलता येत नाही, पण थोडं बोलायला धाडस केलंय. ज्या वेळेस ध्रुव बाळाने भगवंताची प्राप्ती झाली होती आणि प्राप्त झाल्याच्या नंतर भगवंताची स्तुती करायला ध्रुव बाळ बघत होता, त्यावेळेस ध्रुव बाळाने जी स्तुती केली एका श्लोकामध्ये, ते एक श्लोक मी गुरुजी पुढे गातो. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं, प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. एवढं बोलून येथे जमलेल्या सर्व गुरुबंधूंना एकदा पुनश्च एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. आणि आता माझ्या माझ्या लक्षात आलं आता एका वेळेस की पुढल्या वर्षी गुरुजी गुरुपौर्णिमेचा जे काही अन्नदानाचा खर्च होईल ते संपूर्ण तुम्ही कुठलाही आयटम ठरवा, कुठलाही कुठलाही आयटम ठरवा, ते संपूर्ण खर्च माझ्याकडून राहील. आणि परत परत जाता जाता परत पुढल्या वर्षी गुरुजीला संपूर्ण वारकरी पोशाख ही माझ्यातर्फे राहील. एवढं बोलून थांबतो.
महाराजांनी आता थोडक्यात शब्दामध्ये सांगितलं की आपला गुरुवरचा विश्वास, गुरुवरचा भाव आपला एकनिष्ठ पाहिजे. म्हणून सर्वांनी आपला गुरुवरचा भाव एकनिष्ठ ठेवा. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी माझ्या आई पप्पाला खूप खूप शुभेच्छा देतो.
वयात बोलणं म्हणजे बी धाडस लागतं. धन्यवाद. यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं अशी मी नम्र विनंती करतो.
या ठिकाणी आपले दोन्ही विद्यार्थी बोलले. मला माहिती आहे संदीप तर आता कीर्तन करतोय, अख्ख्या महाराष्ट्रात फिरतोय, बऱ्याच ठिकाणी त्याचे कीर्तन झालेले आहेत. त्यानंतर आता याच वर्षी प्रवेश घेतलेला परमेश्वर झाडे हा सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरेलच आणि सर्वांवरच माऊलीची कृपा असते. या ज्ञानेश्वरी वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी कानाकोपऱ्यात गातात, वाजवतात आणि कीर्तनही करतात. आणि आपली संस्था 17 ते 18 वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम करते आणि याच्यात या 17-18 वर्षामध्ये बरेचसे विद्यार्थी चांगल्या पद्धतीत कीर्तन करतात, चांगल्या पद्धतीत गातात आणि चांगल्या पद्धतीत पखवाजही वाजवतात. आणि याच्याही पुढे सांगेल की आळंदीत असतानाही आपल्या संस्थेत शिकून विद्यार्थी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी संस्था सुद्धा काढल्या. आपल्या संस्थेतील विद्यार्थी आहेत, त्यांनी सुद्धा संस्था काढल्या आणि प्रत्येकालाच गुरु करावा लागतो. लहान मुलापासून तर असं म्हणाल की आम्ही आता वयोवृद्ध झालो, 80 वर्षाचे झालो, आम्हाला काय गुरुची गरज आहे? पण नाही, चांगदेव महाराज 1400 वर्षाचे होते आणि ज्ञानोबाराय लहान होते, वयाने खूप लहान, तरी पण गुरु करावं लागलं. कोणाला?
चांगदेव महाराजांना. मुक्ताबाई म्हणतात गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, आहे का नाही? म्हणून गुरु हा जीवनात करावाच लागतो. प्रत्येकाच्या जीवनात गुरुशिवाय ज्ञान नाही. आपण हरिपाठामध्ये रोजच म्हणतो, गुरुविना अनुभव कैसा कळे, बरोबर आहे का नाही? तर प्रत्येकाच्या, मलाही गुरु आहेत. माझे गुरुवर्य, मी ज्या ठिकाणी राहिलो त्या ठिकाणी माझ्यावर खूप प्रेम केलं. माझे गुरुवर्य गोविंद महाराज केंद्री यांच्याकडे आम्ही राहायला होतो. महाराजांनी खूप आम्हाला सांभाळलं आणि त्यानंतर आम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये 4 वर्ष शिक्षण घेतलं. प्रत्येक गुरुवर्याचं मार्गदर्शन लाभलं. त्याच्यामध्ये घुले बाबा असतील, वैद्य बाबा असतील, चेंदिले नाना असतील, गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कोरेकर असतील, हे सर्व गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कान्याकोपऱ्यात, अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर चांगल्या प्रकारे आम्ही कीर्तन म्हणा, गायन म्हणा चांगल्या प्रकारे करतो. आणि त्याच एक उद्देशाने की ज्या गुरुवर्याने आपल्याला घडवलं, आपल्याला फुकट ज्ञान दिलं, असा माझ्याही मनामध्ये संकल्प आला की आपल्याकडून काहीतरी विद्यार्थी घडावेत म्हणून ज्ञानोबराच्या दरबारात या ज्ञानेश्वरी मुलामुलींची वारकरी शिक्षण संस्थेने असा संकल्प केला की आपल्याही हाताने 100 विद्यार्थी म्हणा, 500 विद्यार्थी म्हणा, हजारो विद्यार्थी म्हणा, असे घडत राहू ही माऊली चरणी प्रार्थना करतो. कारण माऊलीच्या दरबारात रेडा वेद बोलतो, रेडा आहे का नाही? महिषी पुत्रामुखी बोलविणे श्रुती आणि चालविली भिंती. माऊलीच्या दरबारात एवढं ज्ञान आहे. प्रत्येक संतांनी माऊलीला आई म्हटलं, माऊली म्हटलं, दुसऱ्या संतांना आई म्हटलेलं नाही. कारण माऊलीच्या दरबारात एवढं ज्ञान आहे. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, म्हणून एवढं ज्ञान आहे या माऊलीच्या दरबारात. ही भूमीच अशी आहे. या ठिकाणी कीर्तनकार या भूमीत जसं कोल्हापूरला गेल्याच्या नंतर त्या मातीचा गुणच आहे की कोल्हापूरला गेल्याच्या नंतर ती माती, त्या मातीचा गुण म्हणजे त्या मातीला एकदा का पहिलवानाने सलामी दिली, तो त्या मातीमध्ये एकदा खेळला की कोल्हापूर.